पनवेल असेल, नवी मुंबई असेल, ह्या सर्व परिसरामध्ये सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे सामाजिक कार्यकर्ते अनिल साबणे यांचा 51वा वाढदिवस 2 फेब्रुवारी 2025 रोजी येतोय. खरं तर 50 अर्धशतक पार केल्यानंतर समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आपण काय देणं लागतो हे सातत्यपूर्वक कार्य करणारे अनिल साबणे आपल्या सोबत आहेत. साहेब नमस्कार. वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. 2 फेब्रुवारी अर्थात आपला वाढदिवस आणि नवी मुंबई परिसरामध्ये, पनवेल परिसरामध्ये, विशेषपणे खारघर शहरामध्ये काम करत असताना समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना नेहमीच सहकार्याची भावना आपली असते. काय भावना व्यक्त करणार एकूण तुमच्या वाढदिवसानिमित्त?
नमस्कार. साधारण बघितलं तर खारघर असेल, बालपणापासून मला कॉलेजच्या जीवनापासून मी सामाजिक सेवेचं माझ्याकडे म्हणजे आवड माझ्याकडे आहे. मी खरं म्हटलं तर कॉलेजमध्ये मी NCCमध्ये होतो आणि NCCमध्ये असताना आम्हाला त्याच्यामध्ये शिकवलं गेलं देशसेवा, समाजसेवा याच्याबद्दल. आणि मग त्याच्यावर मला एक रुची निर्माण झाली की आपण काय करायला पाहिजे. आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉमर्स कॉलेजमध्ये औरंगाबादला मी शिकलो. आणि पहिल्यांदा मी जेव्हा विद्यार्थी दशेमध्ये 10वी मला नापास झालो आणि त्यानंतर मला खूप फील झालं एका सब्जेक्टमध्ये गेल्यानंतर. आणि नंतर 12वीला मी एकदम तन मन धनाने मी काम केलं आणि त्यामध्ये आईवडिलांचा तर असतोच असतो, पण तो माझी मावशी आणि काका ह्यांनी पण मला खूप मदत केली आणि मी ह्याच्यातून मी 12वी एकदम फर्स्ट आयटममध्ये काढली. आणि त्यानंतर NCCच्या माध्यमातून मग असं करत करत मग गणेशोत्सव असतील, राजकीय हे असतील, भाषण वगैरे ऐकायची मला भरपूर सवय असेल. मी कुठेही भाषण असेल, सभा असेल, मी जाऊन ऐकायचो. आणि त्यानंतर मी कालांतराने 2003-4च्या दरम्यान मी इकडे आलो आणि इथे आल्यानंतर मला समाजसेवाची आवड असल्यामुळे काही इथल्या राजकारणी लोक होते, मित्र होते, त्यांनी मला राजकारणामध्ये येण्याचं हे केलं आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचं मला तिथे सहवास लाभला. आणि त्याच्यातून मग ह्या खारघरमध्ये विविध ज्या आम्ही विविध संघटनाच्या माध्यमातून काम करत होतो, काँग्रेसमध्ये असताना काम केलं, त्यानंतर BJPमध्ये गेल्यानंतर विशेष करून आपल्या अनुसूचित जातीच्या लोकांसाठी, बहुजन समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे या उद्देशाने मी साहेबांना बोलून भांडून मी अनुसूचित जाती मोर्चाचं जे अध्यक्षपद हे असेल ते मला पाहिजे म्हणून मी त्यांच्याकडून घेतलं. आणि त्यामधून ज्यावेळेस मी अध्यक्ष झालो पहिल्याच याच्यामध्ये आम्ही इथे आमची सत्ता नसताना, शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, इथे सत्ता नसताना आम्ही 2000 शेगड्या आम्ही इथे लोकांना वाटल्या. आमचा एकही नगरसेवक नव्हता, त्याच्यामध्ये पण आम्हाला संघर्षच करावा लागला. आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील, आणि त्या काळी आम्हाला प्रकाश बिनेकर साहेबांनी पण खूप मदत केली. आणि तेव्हा मला खऱ्या अर्थाने माझ्या राजकीय जीवनाला म्हणा, सामाजिक जीवनाला तिथून मी टर्निंग झालो. आणि मग त्यानंतर मी विविध आपल्या अनुसूचित जातीतील विविध घटकाच्या लोकांचं संघटन बांधण्याचं हे केलं. सगळ्यात पहिले आम्ही खारघरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन व्हावं यासाठी सगळ्या लोकांना एकत्रित केलं. त्या माध्यमातून मग हे करत असताना वाल्मिकी समाज असेल, वाल्मिकी समाजाच्या त्या लोकांना तर त्यांचं एक इन्सिडेंट मी तुम्हाला सांगेल. त्यांना वाटलं की रामशेठ ठाकूर आमच्याकडे येणार नाही, पण तो रामशेठ ठाकूर त्यांच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर त्या लोकांनी, तिथल्या कार्यकर्त्यांनी एवढं डोक्यावर घेतलं की अरे साबणे साहेब एवढा छोटासा कार्यकर्ता रामशेठ ठाकूर आमच्या कार्यक्रमाला येतात. आणि त्यांनी तेव्हापासून आज मी सातत्याने त्यांच्याबरोबर 10 वर्ष आहोत. आम्ही आता मोठ्या प्रमाणात जयंती करतो. आमचे सुभाष विरोचन सर आहेत, ते पण आम्हाला एकदम हिरिरीने आम्हाला म्हणजे त्यांचं पण सहकार्य खूप मोठं असतं. आणि असे बरेच लोक आहेत जी सामाजिक कार्य, तर त्यांच्या पण सहकार्याने आम्ही हे करत होतो. आता आता बघितलं की मग आंबेडकर जयंती असेल की आपले चर्मकार संघटना असेल, म्हणजे संत रोहिदास जयंती असेल, अशा अनेक जयंत्यांच्या माध्यमातून आम्ही समाजाच्या पर्यंत पोहोचण्याचं मी काम करत असतो. मग तिथे बघितलं जात नाही की कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा हे नाही. तर आजूपर्यंत लोकांनाच माहिती नाही की अनिल साबणे कोणत्या जातीचा. मी जयभीममध्ये गेलो, सगळ्यांना वाटतं मी जयभीम आहे. वाल्मिकी समाजात असं सगळ्यांना वाटतं हा वाल्मिकी आहे. आणि अशा पद्धतीने आमचे म्हणजे त्या लोकांमध्ये मिसळून काम करण्याची ती पद्धत मी अवलंबली. आता जवळच आता 2 फेब्रुवारी माझा वाढदिवस पण आहे, योगायोग. आता उत्तर भारतीय लोकांच्या सोबत पण म्हणजे SK गुरुजी आहेत आणि त्यांच्या मागे उत्तर भारतीय लोकांचा खूप मोठा संच आहे. आणि ते सातत्याने ते पण कमीत कमी आज खारघरमध्ये 10-15 वर्षापासून इथे आहेत. तर ते अभ्यास अकॅडमीच्या माध्यमातून म्हणा, इथल्या जे उत्तर भारतीय लोक असतील, बिहारी लोक असतील, त्यांना घेऊन त्यांचं पण संघटन मोठं आहे. पण त्यांनी पण आम्ही त्यांच्यासोबत पण आता एक आम्ही एक हे केलं आहे की बाबा ह्या वेळेस आपण सांस्कृतिक कार्यक्रमातून काहीतरी आपण लोकांना पोचवायला पाहिजे, म्हणून सरस्वती पूजनाचा कार्यक्रम आम्ही ह्या 2 तारखेला घेतलेला आहे. आणि तो एक मॅसेज आम्ही देतोय की आम्ही बहुजन समाजासाठी सामाजिक दृष्टिकोनातून काहीतरी चांगलं काम करायचं आणि सगळी लोकं, सगळ्या समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन करायचं. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचं ध्येय आहे की तळागाळातल्या लोकांना आपण काय देऊ शकतो. ते नेहमी सांगत असतात की मी 1 रुपया कमवतो, त्यातले 10 पैसे तर मी लोकांना दान करत असतो. मी तर तेवढा मोठा नाही आहे त्यांच्या एवढा, परंतु त्यांच्या ह्याच्यातून माझ्या त्यांच्या ह्याच्यावरून त्याच्यावर काहीतरी घेऊन मी तर धन काही देऊ शकत नाही, पण सेवा करण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत मी या खारघरमध्ये काय नवी मुंबई रायगड जिल्ह्यामध्ये अनिल साबणे म्हटलं की लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचा कार्यकर्ता म्हणून ओळखतात. पण मला कुठेही त्यांची ही पावती म्हणजे द्यायची गरज नसते. ह्या एवढं मला त्यांचा आशीर्वाद खूप मोठ्या प्रमाणात भेटलेला आहे. तसेच लोक आपले आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांनी पण आम्हाला भरभरून आम्हाला त्यांचा पाठिंबा असतो. कधीही आम्ही जाऊ, आम्हाला कधी ते नाही म्हणत नाही. हां, वेळ प्रसंगी चुकलं तर आम्हाला रागवणार, इथं तुम्ही चुकता, इथं हे करता, आणि आम्हाला एक भावाप्रमाणे ते हे घेऊन आम्हाला पुढे जात असतात. आणि आमचे सगळे नगरसेवक असतील, पण कोणत्याही पक्षाची, मी प्रत्येक पक्षामध्ये जरी गेलो तर प्रत्येक पक्षाचे लोक आपल्याला तेवढेच आदराने बोलतील आणि त्यांचे आमचे प्रत्येकाचे संबंध असतात, संबंध आहेत ते एकदम चांगले ह्याचे आहेत. त्यामुळे समाजसेवा करताना कोणत्याही पद्धतीची अडचण मला ह्या खारघर रायगडमध्ये आलेली नाही.
साबणे साहेब, अतिशय एक रोमांचकारी आणि समाजभिमुख तुमचा प्रवास राहिलेला आहे. खरं तर समाजातल्या प्रत्येक नागरिकानं समाजासाठी आपलं योगदान दिलं पाहिजे, जसं आपण देत आहेत. हे योगदान द्यावं ह्यासाठी तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
मी लोकांना एकच सांगेल की तुम्ही कोणतंही योगदान देत असताना मग तुम्हाला जरुरी नाही की तुम्ही पैशाच्या रूपातच द्या, तुम्ही श्रमाच्या रूपात द्या. आपलं कॉन्ट्रीब्युशन समाजाला मी काहीतरी देणं लागतो. तुमची ओळख असेल त्या ओळखीच्या माध्यमातून करा. आता ओळखीच्या माध्यमातून ज्यावेळेस मी नवीन नवीन जेव्हा पक्षामध्ये होतो, साहेबांच्या बरोबर काम करत होतो, तर मला आठवतं की वर्षाला कमीत कमी 50 ते 60 लोकांचे फीसचा जो प्रश्न असायचा, 5-5 हजार रुपये का होत नाही तेवढे साहेब आमचे करायचे कमी, आणि ते लोकांना बरं वाटायचं की नाही बाबा रामशेठ ठाकूर साहेब आपल्याला मदत करतात. तर अशा पद्धतीने आपण त्या नेत्याकडून करून घ्यायला पाहिजे. आणि हल्ली काय झालेलं आहे की नाही बाबा मी कशाला जाऊ त्याच्याकडे आणि असं होईल, तर त्याच्यामध्ये ही भावना न ठेवता ही स्वतःची स्वार्थाची भावना जिथे आली मग तिथे समाजसेवा होत नाही. आणि मग जर आपल्याला स्वार्थच नसेल, मला बरेच लोक बोलतात साहेब तुम्ही एवढे वर्ष साहेबांबरोबर आहेत, तुम्हाला काय, मतलब अपेक्षाच नाही आहे मला.
अपेक्षा म्हणून घेत नाही. आपल्याला आपल्या पोटाला भेटेल एवढं आपण करतो, बाकीचं जे व्हायचं ते होणारच आहे. परंतु जे प्लॅटफॉर्म भेटलेला आहे, हा प्लॅटफॉर्म अनिल साबणेला या रायगड जिल्ह्यामध्ये कोण ओळखणार? माझी जन्मभूमी पण नाही आहे. माझी जन्मभूमी औरंगाबाद, कर्मभूमी औरंगाबाद. पण रायगड जिल्ह्यामध्ये अनिल साबणे कोणत्याही ऑफिसमध्ये गेला रामशेठ ठाकूरचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. रायगड जिल्ह्यामध्ये कोणताही ऑफिस असो, रुग्णालय असो, कोणत्याही कोणत्याही ठिकाणी, मग ही ओळख जी ज्यांच्यामुळे आपल्याला भेटते त्यांच्याकडून आपण काम करून घ्यायचं. चांगलं काम करणार त्याचं चांगलं आपल्याला भेटणार आहे. आणि असं पण नाही आहे की उद्या त्याला जर काही अडचण आली, फोन लावला की लगे आमचे नेते फोन उचलतात, हा बाबा चल कर, आमचा कार्यकर्ता आहे. पण अशा पद्धतीचे जर आपण केलं की पैशाची गरज नसते, बिगर पैशाचेही आपण समाजसेवा करू शकतो. लोकांचा समज आहे की समाजसेवा करायची म्हणजे पैसा, पैशाची काही गरज नसते. आज कोकण दर्पण जे आमचं वृत्तपत्र होतं, आता त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आज इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्यांनी परिवर्तन केलेलं आहे. परंतु आम्ही आज 15 वर्ष त्यांच्यासोबत आहोत. आज ह्या 15 वर्षाच्या काळामध्ये कोकण दर्पणने आम्हाला मला तरी वैयक्तिक अशा स्टेजवर आणून ठेवलेलं आहे की आज खरोखर मला त्यांच्या संपादकांचे मनापासून मला खूप आभार मानतो मी की माझ्यासारख्या सामान्य तळागाळातल्या अशा असंख्य लोकांना, कार्यकर्त्यांना त्यांनी आपला याच्यामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत यांनी पोहोचवलेलं आहे. आणि असे लोक, हे जे कार्य आहे हे पण ते समाजकार्यच आहे आणि हे समाजकार्य घेऊन ते चाललेले आहेत, पण त्यांच्याकडून आपण काहीतरी शिकायला पाहिजे. आणि ह्या माध्यमातून मी तर प्रत्येकांना सांगेल की समाजसेवे, आपण ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो. परिवाराचं तर आपण करतोच, परंतु आपल्या समाजामध्ये ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्याला सोडवण्यासाठी आपला थोडासा वेळ जर आपण दिला तर ती एक समाजसेवाच होते. आणि त्या माध्यमातून मी प्रत्येकाला एवढंच सांगेल, समाजसेवकाला किंवा कोणी जे कोणी असेल की बाबा आपण आपल्या समाजाला पुढे जाण्यासाठी आपण काय करू शकतो ते करावं. तिथे पैसा विसा काही लागत नाही. पण हा गैरसमज आहे की पैसा असेल तरच वेळ, हा वेळ जातो, वेळ तर देणं गरजेचं आहे, वेळ तुम्हाला द्यावाच लागेल आणि तरच तुमच्या हातून खरोखर देशसेवा, समाजसेवा ही घडू शकते.
धन्यवाद. हे होते आपले अनिलजी साबणे, जे नवी मुंबईचे किंवा पनवेल परिसरामध्ये एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. खरं तर लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या आशीर्वादाने आणि पनवेलचे एक कार्यसम्राट आमदार प्रशांतदा ठाकूर यांच्या सहकार्यातून त्यांचं व्यक्तिमत्व फुललं. औरंगाबाद ही त्यांची जन्मभूमी, कर्मभूमी असली, परंतु नवी मुंबईमध्ये किंवा पनवेल परिसर ही त्यांची कर्मभूमी झाल्यानंतर इथल्या सर्व समाजातल्या घटकांना एकत्र आणून त्यांचा एकोपा साधणं, समाजातल्या प्रत्येक कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल त्याला मदतीचा हात देणं हे त्यांचं व्यक्तिविशेष आहे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोकण दर्पणच्या वतीनं साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडून अशीच सामाजिक आणि सार्वजनिक सेवा व्हावी, लोकहिताचे कार्य व्हावीत आणि अशाच पद्धतीने तुमचा हा सामाजिक आणि राजकीय प्रवास यशस्वी व्हावो अशा कोकण दर्पणकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.